लक्ष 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 लक्ष.
गिरासे आणि अलई कुटुंबातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीला मदत. अतिवृष्टी व पूरबाधितांच्या मदतीसाठी आज नाशिक येथील डॉक्टर दिग्पाल गिरासे आणि मयूर अलई यांच्या कुटुंबातर्फे अनुक्रमे 51,000 आणि 51,111 रुपयांचा मदतीचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. विशेष म्हणजे हा निधी दोन्ही कुटुंबातील चिमुकल्यांच्या दिवाळीचा खर्च होता. यासाठी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी गिरासे आणि अलई कुटुंबांचे कौतुक केलं. ओझर विमानतळ येथे हा धनादेश प्रदान करण्यात आला. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, डॉक्टर गिरासे यांच्या पत्नी शुभांगी गिरासे, मुले अद्वैका आणि कियांश, मयूर अलई आणि त्यांच्या पत्नी प्रियांका अलई, मुले आरोही आणि आरव उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितलं की डॉक्टर गिरासे आणि अलई कुटुंबाने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिलेली मदत बहुमोल आहे. नागरिकांनीही मुख्यमंत्री सहायता मदत निधीसाठी पुढे यावं, असे आवाहन यावेळी करण्यात आले. डॉक्टर गिरासे यांनी सांगितलं की मुलांनी दिवाळीत खर्च करण्याऐवजी हा खर्च मुख्यमंत्री सहायता निधीला देण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यानुसार मदतीचा धनादेश मुख्यमंत्री महोदयांकडे प्रदान करण्यात आला आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.